बडनेरा परिसरात एक अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. जुनी वस्ती येथील अलमाज कॉलनीजवळील एका मोकळ्या प्लॉटमध्ये नवजात अर्भक मृतावस्थेत आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. दुपारच्या सुमारास स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर त्यांनी तत्काळ पोलिसांना माहिती दिली. प्राथमिक अंदाजानुसार सदर अर्भक रात्रीपासूनच त्या ठिकाणी पडून असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अर्भक नुकतेच जन्मलेले असल्याचे दिसून येत असून त्याला येथे कोणतीही अज्ञात व्यक्तीने आणून टाकण्याचा संशय व्यक्त केला जात आहे. ही घटना समाजात परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच बडनेरा पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी तत्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांकडून पंचनामा करण्यात आला असून घटनेची गंभीरता लक्षात घेता फॉरेन्सिक टीम तसेच डॉग स्क्वॉडला देखील पाचारण करण्यात आले. फॉरेन्सिक तज्ज्ञांकडून घटनास्थळावरील पुरावे संकलित करण्यात येत असून अर्भकाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, तो जन्मल्यानंतर जिवंत होता का, तसेच अर्भकाला येथे कोणी आणि कोणत्या हेतूने आणून टाकले याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी सखोल तपास सुरू आहे. सदर घटनेमुळे बडनेरा परिसरात संताप आणि दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास बडनेरा पोलीस ठाणे करीत असून संबंधितांना शोधून काढण्यासाठी सर्व यंत्रणा सतर्क करण्यात आल्या आहेत.